नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या वेळेत आणि या तारखेमध्ये वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टी तर काही भागात मध्यम हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये जबरदस्त बदल बघायला मिळत आहे. तर अरबी समुद्रातही मोठ्या प्रमाणात बाष्प सक्रिय झाले असून हे बाष्प भारत तसेच महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये दाखल होत असून केरळ ते मुंबईपर्यंत कमी दाबाचा पट्टा सक्रिय असून राजस्थान, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, उत्तर महाराष्ट्र या भागातही तीव्र वादळ सक्रिय आहे. तर या स्थितीचा परिणाम आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम हलका तर काही भागामध्ये अचानक अतिवृष्टीसारखा पाऊस आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज हा केरळच्या किनारपट्टीकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेशाचा दक्षिणी परिसर मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. तसेच गोवा राज्यातही अतिजोरदार पावसाचा अंदाज किनारपट्टीच्या भागात राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, नेल्लोर, नंदलाल ढगाळ स्थिती राहील. हैदराबादलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. रामगुंडमच्या उत्तर भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. विशाखापट्टणम, जगदलपूरला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कांतामाल, भुवनेश्वर, राऊरकेला, धनबाद, कोलकाता ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागामध्ये बहुतांश ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज कोकण विभागातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे पणजी, मापासा, पारसेम, औरस, विंगळा, महापण, कुडल या भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील. बेळगाव, बाची, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गुंजी इकडे मध्यम स्वरूपात राहील.
गोवा राज्याचा परिसर बिचोलिम, वालपई, तिक्सा, आलगोटे, कास्टल रॉक, मडगाव, कुचकोडे, रिवणा, जागवी या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज कडेगाव, पटेगाव, दिघळा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मालवण, बायगणी, पोईपकासल, कणकवलीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातील बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे आणि पश्चिम भागातही बघायला मिळणार आहे. तसेच पश्चिम भागात राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे पश्चिम भागात खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटणलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनी, कोडाली, कोल्हापूर, इचलकरंजी, कागल, इस्पोली मध्यम स्वरूपात राहील. मलकापूर, कोकरूड, पुरळा, सांगोला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच लगतचा परिसर बघितला असता आजरा, नेसारी, आटदाला मध्यम स्वरूपात राहील. सांगली जिल्ह्याकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. संकेश्वरा, चिकोडी, रायबाग, इरकल, देवणकाठी आणि अतनी, अडाली, तेलसंग हलका पाऊस राहील. सांगली, मालगाव, देसिंगला मध्यम स्वरूपात राहील. तसेच सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता तासगाव, रामपूर, पलूस आणि मेढा, उडाले, कराड, कडेगाव मध्यम स्वरूपात राहील. मायणी, विटा, उचवली, औंध आणि तसेच रहिमतपूर या भागातील मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मोल, दिक्सल, देवरा, लाटे, नांदल, बराड, शिंगणापूरला मध्यम स्वरूपात राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त बघायला मिळणार आहे. कोयना, पटण, अरळ, अरवडे, उसटपोट, सागदेव जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. माकांजन, सरवडा, लोटे, चिपळूण, मार्ग तांबे, गुहागर, दागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनगरलाई तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. महाड, वर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये ब्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबेकळवण या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज हा सायंकाळच्या दरम्यान पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात राहील. पुणे, सुजगाव, वाघोली, आळंदी मध्यम स्वरूपात राहील. शिंदे, चाकण, वाडा, मंचर, मजुन्नर, ओतूरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. नारायणगाव, आल्याने जोरदार पावसाचा अंदाज राहील. खेड, चाकण, पाबल, मलटण, शिक्रापूर, भांबर्डे, राऊ, नार्वे, बोरी, कडेगाव, दौंड या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मारगाव, जेजुरीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लुसुंबे मध्यम स्वरूपात राहील. भिगवण, कोंडे सेल्सिअस, परांडा, इंदापूर, कुरवाडी, अरणगाव मध्यम स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरसलाही मध्यम स्वरूपात राहील. कुरुळ, सोलापूर इकडे मध्यम स्वरूपात असून सोलापूर, मुष्टी, नलदुर्ग, होटीलाही मध्यम पावसाचा अंदाज सोलापूर जिल्ह्याच्या बहुतांश भागामध्ये सायंकाळच्या दरम्यान राहील. आणि अहिल्यानगरकडे पावसाचा अंदाज मिरजगाव, जामखेड, कार्डा, आष्टी, पारेगाव, सुद्रुक जोरदार स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे, अहिल्यानगर, कुडगाव मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आले आणि आळकुटी, भालवानी, अहिल्यानगर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
आणि तसेच शिरळ, माका, घोडेगाव, बगूर पातळीला मध्यम स्वरूपात राहील. घारगाव, मांडवे, परवंडी, अश्वी, लोणी, संगमनेरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तरेकडे जोर कमी राहील. शिर्डी, पुलतांबा, जवळके, कोपरगावला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज चोंडी, अलिबाग, पेण, पेंझारी, शिरवळ, खोपोली, कसमातला मुसळधार स्वरूपात राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेलाई जोरदार स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, उरणला जोरदार स्वरूपात राहील. निंजाले, कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर, वसई विरार, उंबरपाडा, सपाले, गोडमाल, पालघर या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. जबरदस्त पावसाचा अंदाजा मुरबाड, आंबेगाव, जुन्नर, ओतूर, गरवाडी, खोटाले, शिवाले, वैशाखरे तसेच खर्डी, इगतपुरी, मुनगाव, वाडीवारे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच घारगाव, मांडवे, वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे जोर कमी राहील. तिरडे, डुबरे, नांदूर, शिंगोटे, मुंडगाव, वाडीवारे मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, देवळी, नागपूर, मालसाखरे, देवगाव, म मंजूर, येवला, कुसुमाडी मध्यम स्वरूपात राहील. आणि वणी, टोटांबे, चांदवडलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदगाव, मनमाड, तालवड, ममदापूरला मध्यम स्वरूपात राहील. मालेगाव, मालगाव, अंजंग, निमशेवडी हलका मध्यम राहील. सटाणा, औटी, ताहाराबाद, नामपूर आणि चिंचवे या भागात मध्यम स्वरूपात राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅट, चिंचखेड, चिंचवड, डीबी, दुसाने, डोमकाई, पिंपळनेर मध्यम स्वरूपात राहील. विसरवाडी, पानेगाव, टिटाणे, देवी, दुसाने जोरदार पावसाचा अंदाज राहील. अंजाले, रनाला, धोंडाईचा, खरपाली, नंदुरबार, बोरचाक, अक्कलकुवा, तळोडा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे सायंकाळच्या दरम्यान जोर जास्त राहील. खेटिया, असोल, मालगाव, बुडकी, बाडबिकी, सांगवी, सुले, शिरपूर, धोंडाईचा, रनाला, अंजाले तुफान पावसाचा अंदाज राहील. चिमठाणे, नांद्राणे, जापुरे या भागातील जोरदार पावसाचा अंदाज राहील. चिंचखेड आणि लगतच परिसरात धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूट मध्यम स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर जास्त राहील. काडोरे, चोपडा, आव्हाड जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिरापुरा, यावल, फैजपूर, रावेर, पाले स्टेशन, जळगाव, भुसावळ आणि पाहूर, जामनेर, वडगाव, पचरा मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात चाळीसगाव, साईगवन, अंबाला, कन्नड, हतनूर, किशोर, फुलंब्री, विरामगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरीलाई मध्यम स्वरूपात राहील. बिडकीन, ताकेपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर मध्यम स्वरूपात राहील. आणि जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज रामशेव, सोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, कोल्हापांगरी मध्यम स्वरूपात राहील. जालना, बदनापूर, देऊळगाव राजा, हंसाबाद, सम्राटनगर इकडे मध्यम पावसाचा अंदाजा सायंकाळच्या दरम्यान राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाई मध्यम स्वरूपात राहील. माजलगाव, वडवणी, सिरसल, सोनपेठलाई मध्यम स्वरूपात राहील. बीड करकमलाई मध्यम स्वरूपात राहील. यलम, चौसाळा, धारूर, केज आणि पातुरकडा हलका मध्यम राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा या भागातील हलका मध्यम पाऊस सायंकाळच्या दरम्यान राहील. कळंब, मासा, तारकेट, बोमलाई मध्यम स्वरूपात राहील. धाराशिवमध्ये येडशी, पेठ, कामेगाव, बेमली, बेरबंग, पाणेगाव, बार्शीलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नलदुर्ग, होटीला मध्यम स्वरूपात राहील. बाटंजी, किल्लाना लातूर जिल्ह्याकडे या भागात बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. लातूर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. लातूर, रेणापूर, लातूर रोड, उणजुक, जळकोट, रावणकोला, हणेगाव, जकाल, अरुंदा या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता कंधार, लोहा इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूर, सेलू, आष्टी, पाथरीलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बसमत, पूर्णा, अहमदपूर, नांदेड भागाला जोरदार स्वरूपात राहील. भोकर, हिमायतनगर, आडगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली, औंध तसेच कळमनुरीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिठाड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, मेहकर, डोंगोला मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच चिखली, केलवड, बुलढाणा, गेडा मध्यम स्वरूपात राहील. पिंपरी गवली, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, दसरगेट जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवागेट, तेल्हारा मध्यम स्वरूपात राहील. अंद्रुणा, पातुर्डा इकडे मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव, मंजू, मूर्तिजापूरला जोरदार स्वरूपात राहील. दर्यापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे अमरावती जिल्ह्यात चिखलदरा, हरिसाल, धारणे, अमरावती, बडनेरा, मोझरी, तळेगाव, आष्टी, करजना मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, नेर, लाटखेड, धारवा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. दे आणि साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे पांढरकवडा, घाटंजी, करंजी हलका पाऊस राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे जोर फारसा नाही. चंद्रपूर, बल्लापूर, गजवाली, सोनापूर मध्यम स्वरूपात राहील. इतर भागात बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. वर्धा जिल्ह्यात वर्धा आणि हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे मध्यम स्वरूपात राहील. अरबी, वडोणा, लाडगड या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, पाचगाव, कामठी, वाघोली, उमरी, सावनेर मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि भंडारा जिल्ह्याकडे उमरेड, पावनी, खैरगाव, कोतंगवलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली जिल्ह्यात कापसी, पंकजोंडला मध्यम स्वरूपात राहील. तसे गडचिरोली जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील? तर रात्रीच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बेडशी या भागात राहील. वेंगुर्ला, महापणकुडाला जोरदार स्वरूपात राहील. कडेगाव, पटेगाव, दिघळा, पोंडा, राधानगरीला जोरदार पावसाचा अंदाज. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागात देखील राहील. खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, पटण, रत्नागिरी जिल्ह्याचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, बेलकड, साखरपा, संगमेश्वर आणि मुलगुण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात कोयना, पटण, अरळ, आरवाडी, वसुटपोट, सागदेव जोरदार पावसाचा अंदाज आहे. लोटे, चिपळूण, गुहागर, धागाव, दापोली आणि घोगरे, महाबळेश्वरला जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. तसेच सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. पुणे, अहिल्यानगरच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. तसे घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाज कर्जत, कुसद, पेठ, आंबेगाव, मुरबाड, मध, जुन्नर, ओतूर, शिवाले, वैशाखरे जोरदार पावसाचा अंदाज राहील.
ठाणे, उल्हासनगर, वसई विरार, पालघरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे अहिल्यानगरकडच्या दक्षिण आणि पश्चिम भागात मध्यम हलका राहील. जोरदार पावसाचा अंदाज वांबोरी, घोडगाव, माका आणि भनास, नेवासा, देवळी, प्रवरा या भागात राहील. इतर भागातही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस रात्रीच्या दरम्यान राहील. जळगाव, धुळे, नाशिकलाही बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागातही जोर कमी राहील आणि जालना जिल्ह्यातही हलका मध्यम पाऊस राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर आणि करकंब, भालगाव, जांभळेला मध्यम स्वरूपात राहील. इतर भागात मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये येडशी, पेठ, कामेगाव, धाराशिव इकडे मध्यम हलका राहील. लातूर जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम या जिल्ह्यातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे बुलढाणा, अकोला, अमरावती हलका पाऊस राहील. जोरदार पावसाचा अंदाज यवतमाळ जिल्ह्यात आणि नांदेड भागाला या जिल्ह्याच्या काही भागामध्ये हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवटला मुसळधार स्वरूपात राहील. आणि यवतमाळ जिल्ह्यात महागाव, माहूर, गोमोत्री, पांढरकवडा, घाटंजी, करंजी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, कलाम, जामोडा इकडे जोरदार स्वरूपात राहील. वर्धा जिल्ह्यात वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, नागपूर, गोंदिया, वर्धाचा काही परिसर इकडे मध्यम पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नाशिकच्या आणि पालघरच्या पश्चिम भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. आणि धुळे आणि नंदुरबारलाही हलका मध्यम पाऊस राहील. जळगाव जिल्ह्यामध्ये मध्यरात्रीच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज हा परोळा, धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. यावल, फैजपूर, जानोरी पोलीस स्टेशनला जोरदार पावसाचा अंदाज आहे. चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा, जालोर, जहापुरे, घोडी, इसाले, सत्रेसेन, भालवाडी, वाजेपूर या धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज हा मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे बीड, लातूर, धाराशिव, नांदेड वगैरे, हिंगोली, परभणी, वाशिम मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. अकोला, अमरावतीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका असून उत्तर भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज अकोट, तेलोरा, जळगाव जामोद, मलकापूर, दिघी, नांदुर्णा, दसराखेड या भागामध्ये बघायला मिळणार आहे. यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या कोणत्या विभागात राहील? सिंधुदुर्ग, रत्नागिरीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जोर कमी राहील. सांगली, कोल्हापूर, सातारा हलका मध्यम राहील. सोलापूरलाही हलका मध्यम राहील. पुणे, अहिल्यानगरच्या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम राहील. मुंबई, नाशिक, पालघरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे.
जळगाव, धुळे, नंदुरबार जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये भालाणे, बडीबिके, सुले, सत्रसेन, घोडी, जैतपूर, जालोड आणि चिमठाणे, नांद्राणे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्यात कापणे, नवारी, अंजंग मध्यम स्वरूपात राहील. अमळनेर, धरणगाव, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, पाहूर, जामनेर, वडगाव, पाचोरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात चाळीसगाव, साईगवन, नांद्राणे जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड इकडे ढगाळ स्थिती राहील आणि बीड, लातूर, धाराशिव, नांदेड वगैरे हिंगोली, परभणीला ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता फारशी नाही. अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा मध्यम स्वरूपात राहील. चंद्रपूर, गडचिरोली बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा.